सांगली लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीच्या अनुषंगाने मतमोजणी कक्षातील कामकाजाचा आढावा जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी घेतला. सांगली लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीच्या अनुषंगाने मतमोजणी कक्षात सुरू असलेल्या कामकाजाचा आढावा जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी घेतला. यावेळी कामकाजाच्या सूचनाही त्यांनी दिल्या. सांगली लोकसभा मतदारसंघातील 7 मे रोजी झालेल्या मतदानाची मतमोजणी येत्या 4 जून 2024 रोजी मिरज येथील वेअर हाऊसिंग कॉर्पोरेशन येथे होणार आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी काल मतमोजणी कक्षातील कामाची पाहणी केली. यावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी नीता शिंदे, उपजिल्हाधिकारी डॉक्टर विकास खरात, उपजिल्हाधिकारी दीपक शिंदे, उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे, उपजिल्हाधिकारी राजीव शिंदे, उपजिल्हाधिकारी सरिता लष्करे, उपजिल्हाधिकारी डॉक्टर स्नेहल कनिचे यांच्यासह पोलीस व संबंधित विभागाचे अनेक अधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.